हा धिप्पाडीचा नेता कधीही अहोरात्री कॉल करा अण्णाला, अण्णा हा आवर्जून माणसाचा फोन उचलतेत आणि कधीही गोरगरिबाच्या कधीही मदतीला धावून येणारा नेता आहे.
आहे पक्षाचं तिकीटावर नाराज आहेत लोक, पण अण्णा चांगला आहे वैयक्तिक.
अच्छा, अण्णाकडे बघून मतदान करणार, पक्षाचं काही हो, मग कोण आहे आता आमदार यावेळेस?
अण्णा का बघून मतदान करायचं, पक्षाचं काही हो तिकडे.
आ?
कोणाला करायचंय?
आता उद्याची बात काय सांगावं आज?
उद्याचं नाही सांगता येत, आलं ना आता जवळ वीस तारखेला.
हा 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 सुरेश धसला, सुरेश धस, सुरेश धस.
हा हा
तीन लाख त्र्याऐंशी, तीन लाख तर होईल ना, तीन लाख होईल ना, ऐंशी टक्के होईल.
मतदान होईल किती? लोकसभेला किती झालं?
अरे लोक लोकसभेला थोडं हे केलं तर यावेळेस ऐंशी टक्के करून घ्यायचे, ऐंशी टक्के करायचे यावेळेस.
अजून वाढेल मतदान. नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. मी आज आष्टी शिरूर पाटोदा या विधानसभा मतदारसंघातील डोंगरकिनी या जिल्हा परिषद गटाच्या भागामध्ये आहे, डोंगरकिनी गावामध्ये आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. आष्टी शिरूर पाटोद्यातून अनेक उमेदवारांनी दंड थोपटलेले आहेत. नेमका काय होणार आहे आष्टीकरांना किंवा या मतदारसंघातील लोकांना कसा आमदार पाहिजे, काय कामं आहेत, कोणते कामं होणं अपेक्षित आहे, लोकांच्या भावना काय आहेत, सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आता मी डोंगरकिनीच्या चौकात आहे, इकडे बघू शकतात, इकडे काही बाबा बसलेले आहेत, इकडे काही मंडळी आहेत. सगळ्यांकडे आपल्याला जायचं आहे, सगळ्यांसोबत चर्चा करायची. मामा राम राम.
राम राम.
कुठले मामा?
नाळुंडी.
नाळवंडी. बर, काय चाललंय?
काय नाही.
मजेत आहेत?
हा, चहा पाणी आता जाई का आताच झाले.
झालं चहा पाणी? बर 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 बर.
<laughs> हा हा हा,
मला सांगा, आता Vidhansabha Nivdnuk आली, आमदार निवडून द्यायचा आहे, कसा असला पाहिजे आमदार?
चांगलं पाहिजे आपल्याला, चांगलं असलं तर.
बर, कामं करणारा पाहिजे.
हा, कामं करणार पाहिजे. नाही कामं करणार म्हणल्यावर नुसतं निवडून द्यायचं, काम नाही केल्यावर काय करायचे?
बर बर बर.
असा आमदार पाहिजे.
आता बरेच उमेदवार आहेत उभा, कोणाला द्यायचं निवडून?
हा, लई आहेत आता ते आपल्या अण्णा.
हं? अण्णाला. बर बर बर. सुरेश अण्णा धस यांचं खातं खोललेलं आहे मंडळी. आपण जिल्हा परिषद गट डोंगरकिनी या भागामध्ये आहोत. इकडं अजून बरेच मंडळी बसलेले आहेत, सगळ्यांसोबत आपण चर्चा करणार आहेत, काय भावना असणार आहेत, मतदारसंघातले काय प्रश्न असणार आहेत, सगळ्या गोष्टी आपल्याला विचारून घ्यायच्यात. नमस्कार मामा, काय चाललंय?
नमस्कार.
आवरले शेतीचे कामं?
शेतीचे चालूच असते तर
बर बर. आता विधानसभेचं माहोल तयार झालंय, प्रचाराच्या गाड्या फिरत्यात.
माहोल तयार झाले,
हा आता काय मग, काय ठरलंय?
झालं ना चालू. आता काय अण्णा,
अण्णा. बर,
कारण लोकांच्या सुखदुःखात सामील होणारा तेवढाच माणूस
हा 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 बर.
आहे. पक्षाचं तिकीटावर नाराज आहेत लोक, पण अण्णा चांगला आहे वैयक्तिक.
अच्छा, अण्णाकडे बघून मतदान करणार, पक्षाचं काही हो.
अण्णा का बघून मतदान करायचं, पक्षाचं काही हो तिकडे.
बर, तर मंडळी बघू शकताय सुरेश अण्णा धस यांचं नावाचं खातं इकडे खोललंय आणि लोकांच्या भावना आहेत. बाबा नमस्कार, झालं चहा पाणी?
झालं.
बर, काय चाललंय?
काय बसलं जागेवर काय
बर बर, बसून असता दादा. बरं, आता निवडणूक आली, मग कोणाला करायचं आमदार?
काय बोला. दस.
दस.
काय इकडे सर्कलवाल्यांनी ठरवलंय सगळ्यांनी धस?
ठरलं म्हणजे पाहिजे मग कार्यकर्ता चांगला आहे आपला.
हा,
कोणाचं बारीक मोठं काम असेल जवळ येतो.
अच्छा, कामाला येतात प्रत्येकाच्या.
हां हां हां.
बरं बरं.
सुखदुःखात लोकांच्या सामील होणारा
सगळं
अच्छा, सुखदुःखात सामील होत आहेत.
माणूस आहे.
बर, पक्षाचं काही हो.
पक्षाचं काय हो तिकडे पण चांगलं.
तर मंडळी बघू शकताय, बऱ्याच जणांना असं वाटलं होतं की सुरेश अण्णा धस हे भारतीय जनता पार्टीकडनं उभा असल्यामुळे त्यांच्यावरती नाराज असेल जनता. पक्षाचं काही हो, कुठल्याही पक्षाचा उमेदवारी असो, परंतु अण्णा वैयक्तिक चांगलेत ह्या भावना आहेत लोकांच्या, बरोबर? तर इकडे काही तरुण मंडळी, तरुण मुलं आहेत, आपण त्यांच्याकडे पण जाऊयात. काय सांगशील मित्र, काय?
नमस् नमस्कार सर.
बर
सुरेश अण्णा असं नेतृत्व आहे की त्यांची कुणीच बरोबरी करू शकत नाही. हा धिप्पाडीचा नेता कधीही अहोरात्री कॉल करा अण्णाला, अण्णा हा आवर्जून माणसाचा फोन उचलतेत आणि कधीही गोरगरिबाच्या कधीही मदतीला धावून येणारा नेता आहे. आणि समोरच्या उमेदवाराकडे जर आपण पाहिलं बारकाईने तर समे समोरचा उमेदवार एक तर नवीनच चेहरा आहे, त्याची आणि जनतेला काय पुरुषी ओळख बी नाही आणि कुठं फिरलेला नाही. जे
बर, पण बाकीचे आहेत ना, दोंडे आहेत, आजबे आहेत.
जे चालू आमदार आहे, जे रनिंग आमदार, हे कधीतरी फक्त कार्यकर्त्याच्या भेटीगाठी घेण्यासाठीच येतात.
हां
कधी जनतेच्या सुखादुखात नाहीत, कधी कोण वारलंय कधी नाही, कुणाच्या कार्यक्रमाला उपस्थित नाही आहेत.
बर,
आणि जे एक अपक्ष उमेदवार आहेत हे तर कधी फक्त निवडणुकीपुरतेच गावात येतात, हे कधी पाच वर्ष पण येत नाहीत आणि एक वर्ष झालं की ते गावात येतात.
अच्छा बर,
अशी आहे परिस्थिती ह्या मतदारसंघाची. अण्णासारखाचं धडाडीचं नेतृत्व नाही. अण्णाचा विजय हा शंभर टक्के होणारच आहेत, शंभर टक्के होणारच आहेत.
होईल वाटतं विजय. तर मंडळी अजून आपण पुढे जाऊया. बघू शकता इकडं अण्णाला पसंती जास्त भेटायला लागली. इकडं काही जुने जाणते राजकारणी माणसं आहेत, आपण त्यांच्यासोबत विचर्चा करणार आहेत. बाबा राम राम.
राम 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 राम.
झालं चहा पाणी? मग काय चाललंय?
काय ना, बरं आहे.
आज एकादशी आहे, दर्शन वगैरे देवाचं आहे का नाही?
हा, झालं झालं.
बरं, आता Vidhansabha Nivdnuk जवळ आली बाबा.
तुम्ही सांगा, आपलं नाही सांगता येतो.
नाही नाही, मला सांगा ना, आमदार कसा पाहिजे?
मग चांगला पाहिजे,
चांगला कसा?
कामं करणार.
कामं करणारा पाहिजे, जनतेचे कामं केले पाहिजेत.
हा पाहिजे, पण करीत नाहीत ना.
हा हा हा, जनतेचं काम करणारा आमदार पाहिजे, बरोबर. बरं, मला सांगा, आता निवडणूक जवळ आली, चार आमदार आहेत आज तुमच्या समोर, काय कोणाला पसंती असणार आहे?
आता काय सांगता येतं कुणाचं काय.
बघा, बाळासाहेब आजबे, भीमराव धोंडे, सुरेश धस आहेत, महबूब शेख आहेत. तुम्हाला काय वाटतं कोणाला निवडून दिलं पाहिजे?
आता मस्त वाटतं तसंच येईन आपलं वाटतं.
धस येईल वाटतंय.
हा, मग त्यालाच करायचं मतदान आपलं.
बर, त्यालाच करायचं मतदान. बर बाबा काय सांगाल?
काय नाही, मनची भावना आहे का का तुम्ही म्हणतात ना कोणता चांगला या कोणता आला तरी पुन्हा विचारित सुद्धा नाही.
हा हा,
काय सांगायचे, काय निवडा, काय निवडायचंच नाही बघा.
पण तरी त्यातून आता निवडावं लागेल ना.
तुमचा आमचा रामराम. काय मनची भावना, कोणचा बी आला तरी काहीच करीत नाही, कोणावरच नाही.
अच्छा, मनाची भावना. बरं, सगळे सारखेच आहेत, पण भावना कोणावर आहे? कोणावरच नाही.
हा हा.
तर मंडळी बघू शकताय, कोणी आलं तरी सगळे सारखे म्हणतात. मावशी काय चाललंय? केळी काय भाव आहे?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये. परवडतंय की इथं बसून?
परवडेल तर आता जसं परवडेल तसं.
बर बर बर, आता काय मग मतदान
आमच्या इच्छाला येईन त्याप्रमाणे करू आम्ही.
म्हणाल येईल तसं.
हं.
बर, हा
कोणालाच कोणालाच राग नाही, सगळ्यालाच टाकून द्यायचं.
सगळ्याला सारखं घरातलं मतदान एक एक देऊन टाकायचं सगळ्याला.
हं. सगळ्यांना सारखं देऊन टाकायचं, कोणाला रागच करायचा नाही.
नाही पण कोणाकडे तरी असेल ना वर, कोणालाच राग नाही. बरं मला सांगा, आता इथून मागचे दिवस गेले बरेचसे, कोणचा आमदाराच्या कामाला आला तुमचं?
हं. हं. आमच्या कोणचाच काम आला नाही, आला एक नाही.
एक नाही. बर बरं, आता कोणी येईल असं वाटतं मग?
असा को कोणी येईन तर त्यांच्या इच्छा, क कधी जिकडं जास्त मतदान पडेल तिकडे येतील ते नुसतं.
हम्म कोणाला पडन वाटतंय मतदान?
आता आम्हाला काय माहिती, तुम्हाला तुम्ही हे करता प्रचार, तुम्हालाच माहिती ना कुणाला पडन म्हणून.
नाही सर, हा आम्ही प्रचार नाही करत, आम्ही तुमचं जाणून घेतो.
हां, आम्हाला माहीत आहे का आम्ही बसणार आहे? हा ना मग, हा ना मग तुम्ही जाणून घेतात ना इतक्या दिवस, मग तुम्हालाच माहिती आहे ना काय किती अं, को- कोणाला पडन जास्त कोणाला नाही.
बर, अच्छा अच्छा. बरं मला सांगा, भीमराव धोंडे आहेत, सुरेश धस आहेत, बाळासाहेब आजबे, कोण चांगलं?
हां. हं, हं, हं. आपल्याला को सगळे सारखेच आहेत.
सगळे सारखे आहेत, सगळे सारखे आहेत मंडळी, बघू शकता.
हं. सगळे इटू झड.
व्यावसायिक व्यावसायिक जे आहेत जास्त करून कुठं बोलत नाहीत. मामा काय सांगाल, Vidhansabha Nivdnuk जवळ आली, कसा पाहिजे आमदार आष्टी शिरूर पाटोदा?
आमदार पाहिजे कोरी पाटी. हो, आमदार स महबूब शेख.
कोणाला आमदार कोणाला करायचं? महबूब शेख, त्यांच्याकडे नाही भ्रष्टाचार,
महबूब शेख. नाही, नवीन आहे तो पोरगा, कोरी पाटी.
महाविकास आघाडीत काहीच नाही भ्रष्टाचार.
त्यांचा असा ना काय करता आम्हाला काय बघू. तीन लाख त्र्याऐंशी, तीन लाख तर होईल ना, तीन लाख होईल ना, ऐंशी टक्के होईल.
मतदान होईल किती? लोकसभेला किती झालं?
कमी होत असतं या बाजू मत लोक सगळे.
अरे लोक लोकसभेला थोडं हे केलं तर यावेळेस ऐंशी टक्के करून घ्यायचे, ऐंशी टक्के करायच्या वेळेस.
अजून वाढेल मतदान. बर, मतदान फुल करायचंय. बर, इकडे या, अजून ह्या बाबाकडे जाऊया आपण. बाबा राम राम. राम राम म्हणलं, काय चाललंय?
राम राम. काय नाही, काय चालायचं,
मजेत आहेत? निवडणूक आली जवळ, आता कसं पाहिजे सरकार?
चांगलं पाहिजे, कसलं पाहिजे,
चांगलं पाहिजे, गोरगरिबाला जपणार. बर, आणि आमदार कसा पाहिजे?
चांगला पाहिजे.
आमदार बी चांगला पाहिजे. मग कोण आहे आता आमदार यावेळेस?
आ
कोणाला करायचंय?
आता उद्याची बात काय सांगावं आज.
उद्याचं नाही सांगता येत.
हां हा हा सुरेश धसला, दोषेश दसला, सुरेश धसला.
आलं ना आता जवळ वीस तारखेला. हा हा सुरेश धस. बर बर बर, इकडं अजून जाऊया आपण पुढं, बघूया. बाबा नमस्कार, काय चाललंय?
नमस्कार. काय नाही, निवांत आहेत.
निवांत आहेत? बर, गुडघे दुखत आहेत.
गुडघे चलून द्यायना तर काय करा
बर, बसूनच असं आता.
बसून.
जेवण वगैरे
जेवण जेवण व्यवस्थित जातंय. जेवणला काय पाय हा.
जात आहे सगळं व्यवस्थित चाललंय मग. बरं, आता निवडणूक आली जवळ, कोणाला करायचं आमदार?
कोणा करून शेवटी कोणाला तिथं करू कोणाला तरी.
का तरी आता ते बाकीचे मध्ये सुरेश धस,
काय जे म्हणत असतील पण बघू शेवटी.
तुम्हाला काय वाटतंय?
आता आता अजून लय टाईम आहे.
कायचं टाईम आता वीस तारखेला आलंय जवळ. हम्म तुम्हाला काय वाटतंय?
हां, कुणी झालं तर काय आता सारखंच असतं.
सारखेच आहेत सगळे,
हा हा
सगळे सारखे आहेत.
सगळे सारखे.
मग कोण पण चारपैकी.
बघू कोणी शेवटी.
तर मंडळी, आज आपण आष्टी शिरूर पाटोदा या मतदारसंघामध्ये डोंगरकिनी या भागात आलो होतो. लोकांच्या जनतेच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. नेमकं तुम्हाला काय वाटतं, आष्टी शिरूर पाटोद्याचा आमदार कोण होईल, याबद्दल तुमचं काय मत आहे? कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.